नमस्कार मित्रांनो, मी वैभव पाल स्वागत करतो तुम्हा सर्वांचं Zadipatti_Tarang या युट्यूब चॅनलवर. झाडीपट्टीतील नाटक, म्युझिक, कॉमेडी, लावणी, गीते इत्यादींचे दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आजच Zadipatti_Tarang या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि पाहत रहा Zadipatti_Tarang युट्यूब चॅनल, झाडीपट्टीतील हटके आणि दर्जेदार व्हिडिओचा खजाना. धन्यवाद.
काय झालं?
ए वहिनी, वहिनी, मी इथं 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 काय लिहिलंय? इथं छान लिहिलंय. हा दादा, दादा कुठं आहे? दादा हा, हे हे छान लिहिलंय मी.
आत्ताच गेले. बघू.
ए, तुला दाखवणार नाही जा. ए, तुला नाचता येते का? नाचता येते?
छे हो, नाही नाही.
हा हा, आता त्याचं बँड वाजत होता ना, त्याचं नाचलो मी. तिथं ते गाणं लागलं होतं ते, ए शांताबाय नाचलो तिथं. ए, तुला नाचता येते का?
नाही नाही, मला नाही नाचता वगैरे येत.
ए, नाचता माझ्यासाठी. हा,
हो, पण मला नाही नाचता येत.
मग मी औषध देणार नाही जा.
बरं सांगा कसं नाचायचं?
हा, मी सांगतो ना कसं नाचायचं ते. हा, ते कसं नाचायचं ते. ए या बाई या. हे हे वहिनी, वहिनी, मी झोपायसाठी घरी आलो. हे त्या वडाच्या झाडाखाली जातो ना, तिथं गोट्यानं मारतात मला.
अहो भाऊजी, मग तिकडे कशाला जायचं? आपल्या घरी यायचं ना झोपायला. या इथे वर बसा, बघू बरं. अहो बसा.
निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई.
एका वाईट कृत्य करणाऱ्या नराधमास फाशीची शिक्षा द्या. कोण असेल हा क्रूरकर्मी ज्याच्याबद्दल यांनी लिहिलंय?
अगं माया, कसला विचार करतेस?
अहो हे बघा ना, विजय भाऊजींनी काय लिहिलंय, एका वाईट कृत्य करणाऱ्या नराधमास फाशीची शिक्षा द्या. अहो कोण असेल हा क्रूरकर्मी ज्याच्याबद्दल यांनी लिहिलंय?
अगं माया, या विजयची लेखणी म्हणजे गोरगरिबांची न्यायदाता होती. लिहिलं असेल कोणाबद्दल तरी.
अहो यांच्या वेडेपणामागचं कारण हेच तर नसेल ना?
अगं तेच तर कळत नाही. बरं ते जाऊ दे. हे बघ, विजयसाठी औषध आणलंय आणि आजूसाठी टॉनिकची बाटली, त्यांना वेळेवर द्यायचं.
आणि तुमची औषधं कुठे आहेत?
अगं आता मी जेवण करून घेतो औषध, तसंही मला कामावर परत जायचं ना.
अजिबात नाही. अहो आपले कष्ट करायचे दिवस संपले आता. आपल्या कष्टांना फळ मिळालं, आता काही कामाची गरज नाही.
बरोबर, माणसानं नेहमी कष्ट करत राहिलं पाहिजे, मग उशिरा का होईना त्याला त्याचं फळ मिळतं. आणि आता तूच मला सांगतेस आराम करा म्हणून. हा बरं चल, मला भूक लागली, जेवायला वाट बघू.
चला.
विजय, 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 शोधू मी कुठे कशी?
ए जा, ए जा, मी तुला शोधणार नाही जा. ए जातेस तर जा, मी तुला शोधणार नाही जा. ए कौन कहता है मैं पागल हूँ? मैं पागल नहीं हूँ, ये सब पागल है, सब पागल है. कोई प्यार के पीछे, कोई पैसों के पीछे, सब पागल है. ए जा, मी तुला हे प्रेम करू नका, प्रेम हे सगळं फसवं असतं. हा, माझ्या जीवनात एक दुर्गी आली होती, तिनं माझ्याकडे सोनं मागितलं, चांदी मागितली आणि गेली निघून. हे जा, पण हे दुर्गे, दुर्गे, तू माझ्या आयुष्यात दुःखाची अमावस्या फुलवली असलीस ना, तरी मी त्या देवाजवळ एकच मागणं मागेन, माझ्या माझ्या दुर्गीच्या आयुष्यात सुखाची पौर्णिमा फुलू दे. माझी ललाट रेषा थकुनी होय झाली, काठावरती उभावी, नौका निघून गेली. हे जा, मी तुला शोधणार नाही जा.
हॅलो मिस्टर,
हे कोणाच तू कशाला आलास इथं?
हे तुमचं घर आहे का?
हे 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 आमचं घर आहे, आम्ही याच्यासोबत खेळतो रोज इथं.
अच्छा अच्छा. <laughs> बरं, इथं अजू तुझे दादा आणि तुझी वहिनी राहतात ना?
ए तुला कसं कळलं, तू खेळायला आला का?
आता तसं समज.
आ
अरे काय करतोस विजय सोबत चर्चा?
काय नाही, विजय माझी रॅगिंग घेत होता.
रॅगिंग घेत होता.
ए दादा, दादा मला मला ताण लागली.
हा, तहान लागली,
हा, घशामध्ये त्रास होता तर ते पाणी पितो,
जा आज जाऊन पाणी पी. हा हो, तुझ्या हाताने.
आपल्या हाताने पितो.
मग गोपी, कसा चाललाय तुझा व्यवसाय?
भाऊजी, तुमचे प्रेरक आशीर्वाद माझ्या पाठी असल्यावर मला कसले कमी पडणार नाही. अहो, व्यवसाय अगदी जोमात चालू आहे.
गोपी, हे सगळं तुझ्यात असलेल्या कर्तव्यामुळे शक्य झालं. माणसाच्या मनात जिद्द ध्येय असली ना मग त्याला कसलीच कमी पडत नाही. आणि आज तू दुधाचा एवढा मोठा व्यापारी झालास ते तुझ्यात असलेल्या जिद्दीमुळे. अरे ध्येयानं माणसाला यशाचं शिखर गाठता येतं बाबा.
भाऊजी, हो तुम्ही काळजी घ्या स्वतःची. काय अवस्था करून घेतली तुम्ही. अहो, एक ना एक दिवस अरे तुम्ही एका किडनीवर.
गोपी, अरे मी खूप आनंदी. तुला सांगतो, माझ्या संसाराची वेल हळूहळू बहरत चालली. अरे लोकांच्या घरी धुनी भांडी करणारी माझी आई आता नातवासोबत खेळतीये. उन्हात तान्हात काड्या मोळ्या विकणारी माझी माया घरी बसून दोन घास सुखाचे खातीये. माझा आजू, माझा काळजाचा तुकडा आता शाळेत जायला लागला.